आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट पाहणार आहोत मराठी आणि इंग्रजीमध्ये. There was once a proud elephant who constantly bullied smaller animals. Constantly म्हणजे सतत, बुलीड म्हणजे त्रास देणे, स्मॉलर म्हणजे लहान. एकेकाळी एक गर्विष्ठ हत्ती होता जो लहान प्राण्यांना सतत त्रास देत असे. He would go to the anthill near his home and spray water at the ants. Anthill म्हणजे मुंग्यांचे वारूळ, स्प्रे म्हणजे शिंपडणे. तो मुंग्यांच्या वारुळाजवळ जाऊन मुंग्यांवर पाणी शिंपडत असे. The ants, with their size, could do nothing but cry. मुंग्या हत्तीपेक्षा आकाराने लहान असल्यामुळे रडण्याशिवाय काहीही करू शकत नव्हत्या. The elephant just laughed and threatened the ants that he would crush them to death. Threatened म्हणजे धमकी देणे, क्रश म्हणजे चिरडणे. हत्ती फक्त हसला आणि मुंग्यांना धमकी दिली की तो त्यांना चिरडून मारेल. One day the ants had enough and decided to teach the elephant a lesson. Lesson म्हणजे धडा. एके दिवशी मुंग्यांची सहनशक्ती संपली आणि त्यांनी हत्तीला धडा शिकवण्याचे ठरवले. They went straight into the elephant's trunk and started biting him. Straight म्हणजे थेट, ट्रंक म्हणजे सोंड, बायटिंग म्हणजे चावणे. त्या थेट हत्तीच्या सोंडेत गेल्या आणि त्याला चावू लागल्या. The elephant could only howl in pain. Howl म्हणजे ओरडणे, पेन म्हणजे वेदना. हत्ती फक्त वेदनेने ओरडू शकत होता. He realized his mistake and apologized to the ants and all the animals he bullied. Realized म्हणजे लक्षात येणे, अपोलोजाइज्ड म्हणजे माफी मागणे. त्याला आपली चूक समजली आणि त्याने मुंग्या व सर्व प्राण्यांची माफी मागितली. मॉरल ऑफ the story, तात्पर्य. Be humble and treat everyone with kindness. Humble म्हणजे नम्र, ट्रीट म्हणजे वागणे, काइंडनेस म्हणजे दयाळूपणे. नम्र व्हा आणि सर्वांशी दयाळूपणे वागा. If you think you are stronger than others, use your strength to protect them instead of harming them. Strength म्हणजे बलवान, प्रोटेक्ट म्हणजे संरक्षण, इन्स्टेड म्हणजे त्याऐवजी, हार्मिंग म्हणजे हानी पोहोचवणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही इतरांपेक्षा बलवान आहात, तर त्यांना हानी पोहोचवण्याऐवजी त्यांचे संरक्षण करण्यासाठी तुमची शक्ती वापरा. धन्यवाद.